Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अकोला जिल्ह्यातल्या तेल्हारा तालुक्यातल्या गाडेगाव या ठिकाणी एका चौसष्ट वर्षीय वृद्धानं केला बारा वर्षीय मुलीचा विनयभंग. अकोला जिल्ह्यातील आणि तेल्हारा तालुक्यातील गाडेगाव या गावातील बारा वर्षीय बालिका शाळेतून घरी जात असताना एका चौसष्ट वर्षीय वृद्धानं तिचा विनयभंग केलेला आहे आणि ही घटना आता समोर आली आहे. या प्रकरणी तेल्हारा पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केलेली आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तक्रारीच्या आधारे तेल्हारा पोलिसांनी काल गाडेगाव येथील चौसष्ट वर्षीय आरोपी सुखदेव जयराम नळकांडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास तेल्हारा पोलीस करताय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.